बरं का मुकुंदा, तुझं लग्न ठरलं त्यावेळेला तुझ्या आईच्या पोटात होती भीती, सून कशी येते आणि कशी नाही.
बरं. हां. बरं. हां. हां. <laughs>
ते म्हणले असं नको व्हायला त्याचं, आधी झाली आई आई मग आली बायला बाई.
हम्म. <laughs>
<laughs> आधी लहानपणापासून आई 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 आणि आणि मग बायको आली की बायला बाई बायला बाई म्हणून तिच्या मागं लागतोय तिथं.
आणि मग बायला बाई. <laughs>
मी म्हणलं तुमचं असं नका होऊन देऊ, मुकुंदा अजून कसा लग्न करत नाही, सून यावी सून यावी, आधी झाली सून सून मग झाली फुनफुन.
अरे वा, भारी आहे एकदम.
<laughs> त्याला म्हणायचं म्हणी.
म्हणी म्हणता म्हणता म्हण झाली.
म्हणता म्हणता म्हण झाली आणि बोलणाऱ्याच्या तोंडी आली.
अरे वा.
ते असे बोलता बोलता बायका अशा शब्दांशी खेळतात.
खेळतात.
हा शब्दांशी खेळ आहे, हा भाषेशी खेळ आहे.
हम्म. हम्म.
हल्ली जे आपण म्हणतो ना की साहित्यिक काय करतात तर शब्दांचे विभ्रम करतात वगैरे, तर हे शब्दांचे विभ्रम आहेत.
विभ्रम करतात. विभ्रम आहेत.
त्या म्हणींच्या मधनं खेळत असतात आणि या म्हणींच्या मधनं बघ ताल असतो, लय असते, एक प्रकारचा नाद असतो.
असते. बरोबर.
तुम्ही यमक का काय म्हणता कवितेमध्ये ते असतं त्याच्यामध्ये.
ते असतं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गागर में सागर भरतात ना, तसं खूप मोठा अनुभव छोट्या शब्दांच्या मध्ये, म्हणजे अल्पाक्षरी ज्याला आपण म्हणतो.
ओके. सांगितलेला असतो.
कवितेचं वैशिष्ट्य काय सांगितलं जातं साहित्यात?
अल्पाक्षरत्व.
अल्पाक्षरत्व, म्हणजे कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त आशय सांगणं म्हणजे कविता.
अगदी अगदी. आशय. कविता.
आणि त्याला म्हणायचं भाषेवर प्रभुत्व असणं.
प्रभुत्व.
आपण शब्द मोठे मोठे वापरतो, परंतु हे सगळं माझ्या बायकांच्या बोलीमध्ये आहे की त्या म्हणींच्या मधनं आहे बायकांच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या म्हणी सर्व क्षेत्रातल्या म्हणी आहेत. आता नवी सून आली आणि ती काय फार स्वच्छता वगैरे करायला लागली, शहरातनं आली की ती जरा स्वच्छता करते.
स्वच्छतेच्या मागे अस. <chuckles>
माझ्यासारखी एखादी म्हातारी येते आणि ती म्हणते काय बाई स्वच्छ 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 करायला लागली, स्वच्छतेची वरात आणि थुकायला परात. <laughs>
<laughs> अरे वा, भारी आहे एकदम मस्त.
परत आता हल्ली सगळ्यांचं म्हणणं काय, नवरी पाहिजे, कशी पाहिजे, गोरी, काळी नाही चालणार कोणाला, गोरी बायको पाहिजे त्याच्यामध्ये.
हम्म. गोरी. गोरी पाहिजे. हम्म.
ए गोरी गोमटेन कपाळ करंटी.
<laughs> बापरे.
<laughs>
<laughs>
तर ह्या गोऱ्याला रंगाचं कौतुक आपल्या परंपरेतल्या बाईला नाही, ते म्हणीतनं तर नाहीच.
हम्म. नाही. नाहीच नाही.
पण तुला सांगते आपल्या लोकपरंपरेतल्या ज्या नायिका आहेत त्या सुद्धा सावळ्या आहेत, गोऱ्या नाहीत.
हम्म. गोऱ्या नाही.
गोऱ्या त्या केव्हा येतात? अभिजन संस्कृतीमध्ये आल्यानंतर, म्हणजे सावळा वरबरा गौरवधुला वगैरे असं हे आमच्या नाटकाच्या पदामध्ये येतं.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
अभिजन परंपरेतली लोक नाटकं रचायला लागले की नाही का, हा म्हणजे कसं रामने लक्ष्मण इंद्रनीलमणी, रामने लक्ष्मण इंद्रनीलमणी, त्याच्या मधार शोभे सावई सीतामाई.
परत येतं. लोकसंस्कृतीत गोऱ्या रंगाचं हेच नाहीये. हो हो, बरोबर बरोबर. सीतामाई. अगदी अगदी.
आमची सीतामाई सावळी आहे कारण ती भूमिकन्या आहे, ती जमिनीतनं आलेली आहे, ती जमिनीशी बांधलेली आहे.
सावळी आहे. बरोबर. हम्म.
त्यामुळे राना शेतात राबणारी माझी बाई ही सावळी आहे, पण शोभे शोभणारी आहे ती.
सावळी. शोभे. हम्म.
आमची द्रौपदी कशी आहे? घनश्याम आहे ती. तिचं वर वर्णनच आहे मुळी केलं की तिचा श्यामल वर्ण आहे तिचा, आणि त्या श्यामल वर्णामध्ये सौंदर्य आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही.
वर्ण. बरोबर. वर्ण. बरं. बरोबर.
आणि त्या श्यामल वर्णामध्ये सौंदर्य कसं, आपण भारतात राहणारी माणसं रे, उष्णकटिबंधामध्ये राहणारी, विषुववृत्ताच्या जवळ आहे, दक्षिणेचं टोक आपलं विषुववृत्तापासून आठ अंशावर आहे, आपण कशाला गोऱ्याची हाव करायची?
जातो. बरोबर. हिशोब. नाही. गोऱ्यास. <chuckles>
आता तर हे म्हणींच्या मधनं तर आपल्याला दिसतं.
म्हण दिसतं. नाही, परवा पण मी अशीच एक म्हण ऐकली की काहीतरी सासवा सुनांचं चाललेलं होतं आणि सुनेला तिने बाहेर काढलं होतं आणि सून म्हणाली की तू कशाला मला सांगतेस कुठे जाऊ ते, जिकडे पुढा तिकडे मुलूक थोडा.
हं.
हे माझं कर्तृत्व एवढं आहे की जिथे उभी राहीन तिथे मी माझं क्षेत्र निर्माण करेन.
हां हां बरोबर आहे. तर हा एक स्वाभिमान आणि हे आत्मविश्वास, हा आत्मविश्वासही आपल्याला लोकपरंपरेमध्ये अनेक म्हणीतनं दिसतो, उखाण्यातनं दिसतो, अनेक अनेक बाबींच्या मधनं दिसत असतो.
स्वाभिमान. येस. खरंय. म्हणजे दिसतो.
ह्या म्हणी जातीवर नाहीत.
बरं.
जातीतली उच्च नीचता आपल्याकडे म्हणतात विद्रोह वगैरे ज्या गोष्टी आहेत ना, तर ह्या फक्त सासवा सुनांच्यामध्ये आणि याच्यामध्येच असं नाहीत.
बरोबर. हो हो.
आपण आपल्या लोकपरंपरेकडे नीट पाहत नाही आहोत की ज्यांना तुम्ही तुच्छतेने वागवलेलं आहे त्या जातींच्या मनामध्ये उच्चवर्णीयांच्याबद्दल किंवा जे तुच्छतेने वागवतात त्यांच्याबद्दल प्रचंड अढी आहे.
हम्म. हम्म. बरं.
फक्त त्या म्हणी आपण कधी शोधल्या नाहीत. मी ज्या वेळेला माझ्या आंबेडकरवादी मित्रमैत्रिणींच्या बरोबर वागते त्यावेळेस मला या म्हणी दिसतात कशा असतात त्या, आणि मग त्या आम्हाला सुनावतात.
हम्म. दिसतात. बरं. हम्म.
आता आपल्याकडं म्हण कशी आहे की श्रमकरी लोकांच्यामध्ये बायका या स्वयंपूर्ण आहेत, त्या काही परावलंबी नाही आहेत कोणी.
हम्म. बरोबर. नाही, निश्चितच.
आणि म्हणून आपल्याकडे म्हण आहे, सगळी बायको साळ्याची, अर्धी बायको माळ्याची आणि रिणकरीन बायको शब्द नाही उच्चारत.
हम्म. बरं.
तर रिणकरीन बायको कोणाची? जे रानात जाऊन काम करत नाही त्याची.
त्यांची.
तो कोण असतो आपल्याला माहिती आहे.
म्हणजे बरोबर, बरोबर.
<laughs> तर साळ्याची माळ्याची बायको ही स्वावलंबी आहे का, तर त्या त्यांच्या नवऱ्याच्या कामामध्ये मदत करतात.
दिसतात. बरोबर. कामावर. बरोबर.
ज्या घरामध्ये बसून खातात तर ते रिणकरीण, कारण ते नवऱ्याच्या जीवावर खात असते म्हणून.
ऋण करीन. जीवाची खाते.
आणि परत जातीपातींच्या मध्ये आमच्याकडे काही कौशल्य असतात, ते कौशल्य पण म्हणीतनं सांगितलेली आहेत.
हम्म.
माय वाटेचा मागोवा.
त्या अभिजन परंपरेमधल्या संस्कृत साहित्यामध्ये ज्या जमाती सांगितल्या त्या यक्ष, गंधर्व, किन्नर वगैरे, त्याला संस्कृत प्रचुर नावं दिलेली आहेत.
बरोबर. संस्कृत प्रचुर नावं.
आणि ही लोकपरंपरेमधली नावं ही साध्या ज्याला आपण प्राकृत बोली म्हणतो त्या प्राकृत बोलीमधली गाणी, पण प्रत्येकाची अशी काही वैशिष्ट्ये आहेत
बरोबर. हम्म, हम्म. ती या म्हणींमधनं दिसतात.
म्हणीमधनं दिसतात. आता तुला एक आणखीन सणसणीत म्हण सांगते.
बरं.
की आपल्याकडं काही श्रद्धा असतात किंवा लोकविश्वास असतात, आपण अंधश्रद्धा म्हणूयात आता, की अमकं झालं तर तमकं होईल, तमकं झालं तर तमकं होईल, नाही का.
हम्म. तमकोल.
तीन तिगाडा कांबीगाडा ही पण एक म्हणच बरं का, की तीन माणसं गेली की काम होणार नाही, चौथं करू कोणतरी घ्या.
बरोबर.
तसं की अमकं आडवं गेलं, मांजर आडवं गेलं काम होणार नाही, किंवा अमुक जातीचं माणूस गेलं काम होणार नाही, मडा आडवं गेलं काम होणार नाही.
बघितलं.
तर अशा प्रकारे काही आपल्या धारणा आहेत, लोकधारणा म्हणूयात आपण त्याला.
बरोबर. लोकधारणा.
अंगावर पाल पडली काहीतरी अशुभ झालं, अमुक झालं शुभ झालं. तर डोक्यावर घडा घेऊन, भरलेला घडा घेऊन बाई आडवी गेली तर शुभ आहे, परंतु रिकामा घडा घेऊन बाई गेली तर ते अशुभ आहे.
शुभ हो. <laughs> अशुभ.
असं तसं अमक्या जातीचा माणूस आडवा गेला तर काम होईल, तमक्या जातीचा गेला तर काम होणार नाही.
का होईल? होणार नाही.
बाहेर बाहेर तर जायचंय, काम तर करायचंय, मग त्याला लगेच तोडगा असतो आपल्याकडे, उतारा असतो, म्हणजे प्रायश्चित्त असतं.
जायचंय. प्रायश्चित्त.
पाप झालं की प्रायश्चित्त, तसं याला तोडगा म्हणतात.
प्रायश्चित्त. तोडगा, बरोबर.
तर म्हण अशी आहे, मांजर आडवं गेलं वीस पावलं मागे येऊन पुढे गेलं तरी चालतंय, मांजर गेलं वीस, रिकामी घागर गेली तीस,
हम्म. बरोबर. हां. बरोबर.
आणि आणखीन कुणी दिसला लई मोठा तर घरी बैस.
गरीब आहेस. <laughs>
तर सांगायचं तात्पर्य की आपल्याकडे हे जे आकस आहेत
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि एकमेकांच्या बद्दलची आस्थाही आहे, या दोन्ही गोष्टींचं प्रतिबिंब आपल्याला या लोकोक्तींच्या मध्ये दिसतं.
अस्थायी आहे. दिसतात.
आता अभिजन शब्दात वापरायचं झालं तर लोकोक्ती, पण ही लोक परंपरेतनं आपोआप आलेली, मुद्दाम कुणी बसून केली नाही.
लोकोक्ती. केले नाही. तर माझी आई मला एक म्हण सांगायची, मी कदाचित ते ऐकताना आपल्याला थोडंसं अंगावरती येणारी ती म्हण असू शकते, पण एखादी कोणी भांडायला लागली आणि नाकाचा म्हणजे टेंभा मिरवायला लागली ना, तर माझी आई अगदी एक इरसाल म्हण वापरायची.
हां हां हां. हं.
माझी आई म्हणायची, हो मोठी सोवळ गंगा आणि नीच पांडुरंगा.
हां, बरोबर आहे.
<laughs>
हां, म्हणजे तसं कसं कसं म्हणायचं की एखादी स्वतःला फार सुंदर समजायला लागली आणि ते नसते खरी सुंदर, कुणाच्या दृष्टीने, तिच्या शत्रूच्या दृष्टीने. मग म्हणते बघा कशी मिरवते ते, नथ घालून मिरवायचं म्हणते, नाक नाही नथीला आणि भोगपाडा भीतीला. <laughs> तिचं ना अशा प्रकारे.
प्रकार त्या म्हणी आहेत अगदी
तर किती प्रकारच्या म्हणी, त्या सगळ्या प्रकारच्या म्हणी आहेत. जातीवरनं म्हणी आहेत, सासू सुनांच्या घरातल्या तर आहेच, नात्यांच्या वरनं म्हणी आहेत.
नात्यांवरणा वर्ण
आता
म्हणजे आपला मोठा भाग हा लोकवाङ्मयाचा मोठा भाग म्हणींनी तर व्यापलेला आहेच बाई, पण
म्हणी म्हणी म्हणींचं आहे आणि त्याच्यामध्ये आकस पण आहेत आणि प्रेम पण आहे, अशा दोन्ही गोष्टी आहेत.
प्रेम पण आहे अगदी अगदी. पण म्हणींबरोबर मला वाटतं की उखाण्यांचा एक मोठा वाटा या सगळ्या लोकवाङ्मयामध्ये आहे.
हो, म म्हणी आहेत, वाक्प्रचार आहेत, उखाणे आहेत. त्या उखाण्यांच्यामध्ये कसं आहे, दोन तीन प्रकारचे उखाणे असतात त्यामध्ये.
बरं, हां.
म्हणजे खेळायचं झालं तर खेळताना उखाणे, म्हणजे विशेषतः फुगडी घालतानाचे उखाणे. हां, फुगडी घालताना फुगडी घालताना उखा उखाणे.
फुगडी घालताना? बरं.
खणखण कुदळी मणमणला माती, राजाला सापडला माणिक मोती, राजाने दिला राणी पाशी, राणीने ठेवला पलंगापाशी, राजा म्हणतो हाय हाय, राणी म्हणती देऊ काय, दंड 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 दंडन फुगडी मणमण माती <laughs> अशी ती सुरू होते.
वा. अरे वा, ठेकाच आहे.
किंवा दंड फुगडी असली, दोन्ही बाजूंनी बायकांनी दंड धरून दंड फुगडी दंडाची, दंड फुगडी दंडाची, हाती घालू बंडाची, असे ते फुगड्या असतात.
बरोबर. हां. बरं.
नंतर बस फुगडी असते, बसून सरकायचे फुगडी असतात ते.
बस फुगडी असते. अगदी अगदी बरोबर.
किंवा हे किस किस फुगडी असते, किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची फोड लागली गोड, अनेक तोड बाई अनेक तोड. उखाणे हा खेळ, उखाण्याचे प्रकार आहेत.
ओके, हे सगळे उखाण्यांचे प्रकारच आहेत म्हणजे.
परत मैत्रिणी मैत्रिणी खेळायला लागल्या.
हम्म.
आणखीन मग त्याच्यामध्ये एकीला चिडवायचं झालं,
हम्म.
ते सोनी सोनी संग मी खेळायला लागले फुगडी.
हां.
हां, तर चुलीवर ठेवला पापड पापड, सोनीचा नवरा माकड माकड, असं ते सोन्याला चिडवायचं.
<laughs> ओके, हे सगळे अ, वेगवेगळे प्रकार.
हे खेळताना खेळताना म्हणायचे, फुगडी खेळताना. त्यामुळे त्या फुगडीच्या चालीवर, फुगडी कशी गोल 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 अशी, चुलीवर ठेवला पापड, सोनीचा नवरा माकड, दंड फुगडी दंडाची, हाती फुलं झेंडाची, असे.
बोल. हा, माकड. ओके. ठीक. अरे वा. आणि मग लग्नातले जे उखाणे आहेत ते थोडेसे याच्यापेक्षा वेगळे जातात मग.
हां, तर त्या उखाण्यात सुद्धा परत आणि गंमत कशी असते की ज्याला आपण कूट किंवा कोडी म्हणतो, संस्कृतामध्ये काय म्हणतात रे त्याला, प्रहेलिका.
हम्म. प्रहेलिका. बरोबर.
म्हणजे काय आहे की शब्दांचा असा एक गुंतावळ्यातनं खेळ मांडायचा आणि मग त्याच्यातलं मूळ शब्द काय आहे तो शोधून काढायचा, मूळ आशय शोधून काढायचा.
बरोबर. शोधून काढायचं. असे.
शब्दांचा एक गुंतवळा मांडायचा आणि त्याच्यातला आशय शोधून काढायचा.
बरं.
अगदी साधं उदाहरण लहानपणापासून आपल्या पुढे, सुबरलाया मध्ये रुपया म्हणजे काय?
हो. चंद्र.
हां, सुबरलाया,
चांदणं, चांदण्या.
हां, आणि सूप,
आकाश.
हां.
हां.
तर अशा प्रत्येक शब्दाला एक प्रतिशब्द.
प्रतीक.
आता तुला याचा अर्थ सांग, मराठीत काय केलेलं आहेस तू, पदवी बिदवी घेतलेली आहेस.
हम्म. अरे बापरे.
हां,
<laughs>
दिनकर तनयेचे निराणीत होते, दिनकर तनयेचे निराणीत होते, शशीधर वहनाने ताडिले मार्गपंथे, नदीपती पूजाचा तात भंगून गेला, रविसुत महिसंगे फार दुःखित झाला. सांग अर्थ.
बापरे. नाही, मला नाही काय सांगता याचा अर्थ.
<laughs>
मी एवढं संस्कृत प्रचूर काव्य आहे मराठीतलं, मला काय त्याचा अर्थ नाही सांगता येणार.
हा, तर ह्या संस्कृतमध्ये तू प्रहेलिका प्रहेलिका म्हणतोयस, तर ही अशी प्रहेलिका असते.
बरं बरं.
मग
म्हणजे मला एक प्रहेलिका ठाऊक आहे.
हां सांग.
म्हणजे अं, सिंदूर बिंदू विधवा कपाळा, अशी एक विधवा कपाळा.
हां, सिंदूर बिंदू विधवा कपाळा पाहून रायास विस्मय वाटे.
मी आता आपण हे मानत बरोबर, म्हणजे आता खरं तर आपण विधवेने सिंदूर लावू नये वगैरे असं आपण काही मानत नाही आता, आताच्या आता सोडून दे, पण परंपरा ती मानत होती.
आत्ताच सोडून दे, परंपरा काय.
तर मग सिंदूर बिंदू विधवा कपाळा कसा काय?
हं. हां,
तर त्याचं उत्तर देताना तो कवी म्हणतो, नमित होती विधवा शिवाला, मसूर डाळी चढली कपाळा, ते पाहून या विस्मय फार वाटे, सिंदूर बिंदू विधवा कपाळा.
विधवा शिवाला जडली कपाळा विधवाला लाटे. बरोबर आहे.
पण बाई, आपण प्रहेलिकेकडे वळण्याच्या म्हणजे आपण वळलोय खरे, पण त्याच्यामध्ये आपण आधी एक दुवा सोडलाय लग्नातल्या उखाण्यांचा.
कुठला रे? नाही नाही, जाऊ ना आपण लग्नाकडे. तुला काय लग्नाची घाई झाली?
नाही <laughs> अरे हा हा, मला मला नाही आठवत, मला नाही सांगता येत त्याचं.
तू माझ्या उखाण्याचं उत्तर दे. दिनकर तनयाचे निराणे तो होते. मग
माय वाटेचा मागोवा.
बरोबर.
दिनकर तनया, दिनकर कोण?
सूर्य, तनया मुलगी.
सूर्य. मुलगी, सूर्याची मुलगी कोण? यमुना नदी. <laughs> तर ही जी प्रतिका आहेत आणि प्रतिकात्मक परंपरेतली भाषा आहे ती माहीत असल्याशिवाय तुम्हाला याचा उलगडा होणार नाही.
बरोबर बरोबर. उलगडा होत नाही.
दिनकर तनयेचे नीर आणीत होते.
पाणी आणीत होते.
हा झालं, यमुनेचं पाणी आणत होते, साधी गोष्ट.
हम्म. बर.
शशीधर वहनाने, शशीधर
चंद्र नाही,
शशीधर चंद्र धारण करणारा, हा त्याचं वाहन
शंकर, नंदी, बैल. <laughs> अरे
शशीधर वहनाने ताडिले मार्ग पंथे.
ओके.
हा काय झालं?
मार्गात त्याला अडवलं किंवा पाडलं, पाडलं
हा पाडलं. दिनकर तनयाचे नीर आणीत होते, शशीधर वहनाने ताडिले मार्गपंथे. नदीपती रिपुजाचा, नदीपती, नदीचा नवरा कोण? नदी कोणाकडे धावत जाते?
सागराकडे.
मग
अरे बापरे, <laughs> खूपच कठीण प्रश्न आहे हा.
<laughs> नदीपती रिपुजाचा, ज्याचा शत्रू आहे, हा त्याचा तात, त्याचा बाप
शत्रू ज्याचा, म्हणजे सागर हा ज्याचा शत्रू आहे. सागराचा उगम.
वा, आणि त्याचा बाप तो भंगून गेला. तर सागर सागराचा उगम झाला कुंभातनं, पर त्याचा तात त्याचा तो भंगून गेला, म्हणजे कुंभ कुंभ भंगून गेला.
बरोबर. ओके ओके ओके. म्हणजे तो कुंभ भंगून गेला.
सांगायचं तात्पर्य, यमुना नदीवरनं पाणी आणत होते कमरेवरनं, वाटेत बैलाने टक्कर दिली आणि तो माझ्या कमरेवर असलेला घडा फुटला.
बर. बाई, मग याचा या पंडिती काव्यावरती कालिदासाच्या ठाठण ठठठण ठठठण ठठंठाचा प्रभाव आहे.
<laughs> बस, अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर.
तर सांगायचं तात्पर्य, भाषेचा हा जो खेळ आहे आणि त्याच्यामध्ये ह्यालाही उखाणा, लोकपरंपरेमध्ये त्याला आहाणा म्हणतात, आहाणा म्हणतात.
बरोबर. आहाणा
आणि अशा आणि खणखण कुदळी मणमण रमाती, राजाला सापडला माणिक मोती, राजाने दिला राणी पा, राणीने ठेवला पलंगापाशी, राजा म्हणतो हाय हाय, राणी म्हणती देऊ काय.
काय
कळलं का?
बरं.
काही नाही. दणा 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 गाराचा पाऊस पडतो, अवकाळी पाऊस, त्याच्यामध्ये गारा पडतात, खणखण कुदळी मणमण माती, राजाला सापडला माणिक मोती, आकाशातनं पडलेली गार माणिक गार माणिक मोती, राजाने दिला राणीपाशी, गार राजाने उचलली राणीपाशी दिली, ती तिच्या हातात विरघळून राजा राजा म्हणतो हाय हाय दे मला, मी तुला मगाशी हिरा दिला होता.
हम्म. बरोबर. मोती साप राणीपाशी दिली. हम्म. हम्म.
ते म्हणते देऊ काय?
देऊ काय? अरे वा, सुंदरच आहे, सुंदरच, मस्त.
असे अशा गमती असतात आणि त्याला एक ताल लय असा हा सगळा असतो आणि अशी मजा त्या उखाण्यांच्यामध्ये, असे कितीतरी उखाणे सांगता येतील.
ताल आहे, लय आहे. अगदी अगदी. उखाणा. अगदी.
आता काय होतं, गद्याला सुद्धा एक लय असते हे लोकांच्या लक्षातच येत नाही.
हम्म.
म्हणजे त्याला ताल असतो, लय असते, विराम असतात, आरोह असतात, अवरोह असतात, शब्द कुठे चढवायचा कुठे उतरवायचा.
बरोबर.
नुसत्या शब्दाला काहीही अर्थ नसतो.
अर्थ नाही, म्हणजे चढ उताराची लय उच्चाराच्या बरोबर.
उच्चार उच्चारामुळे त्याला अर्थ प्राप्त होतो, उच्चारामुळे अर्थ प्राप्त होतो आणि तो तुला मी शेवटी सांगते.
हम्म.
<laughs> आता तू बोल, काय तुला बोलायचं ते.
<laughs> नाही, मी तेच म्हणत होतो की आपण मगाशी ते उखाण्यांची सुरुवात केली आणि मी उखाण्यांची तुम्ही सांगत असताना मला एकदम आठवलं की परवा मी गेल्याच आठवड्यामध्ये एका तालेवाल्याच्या लग्नाला गेलो होतो. तालेवार घरातली मुलगी होती, ती सून आली नवरी नवी, आणि तिला उखाणा घ्यायला सांगितलं सगळ्यांनी.
हां हां हां
तिने मोठा अगदी तोऱ्यामध्ये उखाणा घेतला.
हं,
एकावर एक करे ठेवले सात, एकावर एक करे ठेवले सात, आणि अमुक अमुक रावांचं नाव घेते मनातल्या मनात.
हां हां हां
लोकांनी दे मार टाळ्या वाजवल्या.
हां
आजकालची फॅशन आहे ना मग उखाणे घ्यायची.
हां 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 हं, खडूस.
पण एक म्हातारी बाई होती तुमच्यासारखी, तिथे बसलेली खमकी, ती म्हणाली तिला त्या उखाणा ऐकून, हा उखाणा झाला का काय?
हां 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 हं, हं.
हा उखाणा झाला की अळवावरचं पाणी. हा उखाणा कसा पाहिजे, अगदी घसघशीत दागिन्यासारखा.
पाणी. हां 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 हां.
तो कोणतरी म्हणाला दग घसघशीत दागिन्यासारखा, मग आजीबाई तुम्हीच म्हणा की. आणि काय सांगू बाई, त्या आजीबाईंनी तो उखाणा घेतला.
तुला पाठ आहे का?
हा सांगतो ना म्हणून म्हणून त्या आजीबाई म्हणाल्या, वड पौर्णिमेचा पुसते वड, वड पौर्णिमेचा पुसते वड, बेंद्र्यानं केला चढ, बेंद्र्याला लाटते पोया, पंचिम दिसली डोया, पंचमीचा पुसते नाग, गौरीला आला राग, गौरीची काढली चित्र, आली वडिलांची पित्र, पित्रांना निसते डाळ, आली घटाची माळ, माळीला वाहते सोनं, दिवाळीन केलं येणं, दिवाळीला पुसते पंटी, संक्रांत आली नेंटी, संक्रांतीचा पुसते सुगाड,
म्हण म्हण. हं, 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 हं. आत्ताशी पौ पौष आला की रे तुझा, अजून किती जायचं?
हम्म संक <laughs> संक्रांतीचा पुसते सुगाड, होळी पुनवचा दुगाड, होळीचा खेळते रंग, पाडवा आला मंग, पाडव्याला उभारली गुढी, आखाई तिजन मारली उडी, आखाई तिजेचा पुसते करा, अन अन्या भरताराचं नाव घेते जरा वरीसभर दम धरा.
हां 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 मंग. हं, हं, हां. आ असा लांब लचक वरीसभर सगळ्या पालाण पालाण घालून आलेला उखाणा आहे.
सगळे सण आले.
आणि असे उखाणे तर पुष्कळ असतात.
मी तेच म्हणतो की बाई, म्हणजे मला असं लक्षात येतं की म्हणजे हे उखाणे आहेतच, पण मी मी जो उखाणा म्हणून दाखवला की तुम्हालाही तसे उखाणे अनेक अनेक पाठ आहेत.
नवीन
तर हे जे सगळं शब्द सामर्थ्य आहे, वैभव आहे हे सगळं महत्वाचं आहे. आणि यातनंच पुढे मी आपला शिव्यांसारखा सुद्धा प्रकार उदयाला आलेला आहे.
येतो ना, तर त्याच्या आधी तुला एक उखाणा सांगते. झुंझुन जुन्यात
बरं.
तू वर्षाला पालन घालून आलास, मी आपले पंढरीला जाते.
हो हो. हम्म.
झुंझुन जुन्यात बसले मेन्यात, खंचोळी अंगात, शेंदूर भांगात, जायफळ वाटीत, लवंगा मुठीत, सोन्याची किल्ली, उघडली खोली, खोलीत चूल, चुलीवर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा चिरेबंदी वाडा, चंद्रभागेचा पडला वेढा, अंधराखमाई म्हणती इट्टल देवा काम हातचं सोडा ना आधी मला माहेरी धाडा.
अरे वा वा वा, मस्त मस्त.
कारण भाषेचे नुसते भाषेचे नव्हे, मानवी स्वभावाचे निरनिराळे नमुने हे निरनिराळ्या ह्याच्यात नता.
बरोबर.
आणि तू जो पल्लेदार उखाणा घेतला तसे तर रुखवताचे उखाणे बायकांनी नवऱ्यांचे घ्यायचे उखाणे, नवऱ्यांनी बायकांना घ्यायचे उखाणे, म्हणजे नाव नाव नावाचे काय भिशात घातलं खिशात, अशा प्रकाराचे पण उखाणे व्हायचे.
हम्म.
आणि मग याच्यामध्ये आणखीन तुला कुठला उखाणा पाहिजे होता म्हणालास?
नाही, आपण मी मी असं म्हणत होतो की उखाण्यांबरोबर एक प्रकारे ज्या शिव्या आहेत परंपरेने चालत आलेल्या, तो तेही आपल्याकडे शब्दवैभव दिसतं किंवा लोकसांस्कृतिक धन दिसतं.
हां हा ते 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 काय विचारायला नको. अरे त्याच्यामध्ये सबंध सांस्कृतिक इतिहास भरलेला आहे.
हम्म.
आता तू सांग, एकीकडे आपण सगळ्यांना आईला पवित्र मानत असतो, सगळ्यात पवित्र कुठलं नातं?
बरोबर.
आईचं.
बरोबर.
आणि पहिली शिबी कुणावरनं?
आईवरून.
हे का?
हम्म.
बहिणीला त्याच्या खालोखाल पवित्र मानत असतो, पाठोपाठ शिवी कोणावरनं?
तिच्यावरून.
माझ्यावर. आपण पशुपक्ष्यांशी संबंध येणं हे अपमानाचं मानत असतो, शिव्या कोणावरनं?
बरोबर.
पशुपक्ष्यांशी लैंगिक संबंधावरनं.
संबंधांवरून.
आणि त्याच्यामध्ये प्राचीन काळापासून या सगळ्या चाललेल्या आहेत, त्याला गधेगाळ म्हणतात, ते सुप्रसिद्ध आहे.
गधेगाळ म्हणतात.
गाळी म्हणजे शिवी, शिवी गाळी हा जोड शब्दच आहे.
शिवी. बरोबर.
त्याच्यावर अरे ह्याच्यामध्ये आपल्या शिलालेखांच्या मध्ये गधेगाळ आहे की ह्या देव देवस्थानाला दान दिलेलं आहे आणि त्या दानाचा वियोग विनियोग देवस्थानच्या अमुक अमुक कामासाठी करावा आणि त्याचप्रमाणे जर त्यात विनियोग केला नाही तर ते याची माय फुल्या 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 अशा हे शिलालेखामध्ये आहे.
शिलालेखांमध्ये त्या गधेगाळ आहेत. बरोबर. जो कोणी अमुक. बरोबर. शिलालेख.
तेव्हा आईशी जितकं पवित्र नातं तितकी तिची अवहेलना करणं म्हणजे एका अर्थाने त्या प्रतिपक्षाचा उच्छेद करणं.
तितकं उच्छेद.
कारण भावनिक उच्छेद हा जास्त त्रासदायक असतो, शारीरिक उच्छेद त्याच्यापेक्षा भावनिक उच्छेद.
विच्छेद. बरोबर.
आणि त्याच्यापेक्षा शेवटी तुला शिवीतली एक गंमत सांगते की शिवीचं शिवीपण कशात आहे, ते शब्दाच्या आशयामध्ये तर आहेच, पण त्या शब्दाच्या आशयापेक्षा त्या उच्चारण्याच्या शैलीत आहे.
बर. हम्म हम्म. शैलीमध्ये. हा हा.
म्हणजे आमचा एक मामा होता, तो कसं सांगायचं तुला सांगते, त्याची ग गंमत असं बसलं संध्याकाळी, आ बघ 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 बघ, ए तुझ्या आईला सांग जरा चहा टाक म्हणून,
बरं. हा हा. हा. <laughs>
तुझ्या आईला सांग चहा टाक म्हणून.
टाकून.
पण तो उच्चार अशा प्रकारे करायचा की तो पहिला पूर्वार्ध ऐकल्यावर ती शिवी आहे असं वाटलं पाहिजे.
बरोबर. शिवी, बरोबर.
आमच्या गावात एक म्हातारी होती, अतिशय खडूस म्हातारी ती, आणि तिच्या ती सगळ्यांशी भांडण काढायची.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
गावात एक तुझ्यासारखा तरुण मास्तर आला डोकेबाज, आणि त्यावेळेस तो म्हणाला की आता हिच्या चढ शिव्या मी देतो की नाही पहा म्हणून.
हां, हां.
आणि मग एक दिवशी तो गावात तिच्या दारावरनं चालला.
हम्म.
तिने काय केलं, भांडण उकरून काढायचं म्हणून <clears throat> तिथे दूध वाळत घातलं.
हम्म.
आणि मग ते म्हणायला लागले, मी दूध राख राखत बसले.
बरं. बरं.
तो मास्तर चालायला लागला. त्या मास्तर ते हे दूध कोणी वाळत घालतात का, तुला रे मेल्या काय करायचे, मी दूध वाळत घालेन नाही तर दही वाळत घालेन.
हम्म. बरं. हां.
मग तो म्हणाला, तू तू मला शिव्या देते हा, तुला भागलं, तुला गुंडलं, तुझा घातांक केला,
बरं. <laughs>
तुझी बेरीज केली, तुझी वाक वजाबाकी केली, तुला गुंडलं, तुला भागलं. म्हातारी चक्रावली, असल्या शिव्या तर मी आजपर्यंत ऐकल्या नाहीत. सांगायचं तात्पर्य, तू भागलायस का? <laughs>
<laughs> अगदी अगदी.
तर सांगायचं तात्पर्य, शिवीमध्ये अशी गंमत असते भाषेची.
अच्छा. म्हणजे हे सगळं आपलं लोकसांस्कृतिक परंपरेने चालत आलेलं धन आहे एक प्रकारे. मग ते म्हणी असतील, उखाणे असतील, शिव्या असतील किंवा कुटप्रश्न असतील, आणि ते चालत राहिलं पाहिजे परंपरेने असं आपण म्हणतोच. आता ओघामध्ये किती टिकेल तर आपण सांगू शकत नाही, पण जोपर्यंत परंपरा चालू राहतील तोपर्यंत कदाचित.
त्यातल्या या वाईट गोष्टी काढल्या पाहिजेत आईवरच्या आणि बहिणीवरच्या.
अगदी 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 अगदी.